भक्तांच्या हाकेला धावणारा शिवमार्तंडेश्वर तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती म्हणून श्री घोडेमुख देवस्थान प्रसिद्ध आहे. सावंतवाडी शिरोडा मार्गावर रस्त्याला लागून हे देवस्थान आहे. देवाचे मंदिर उंच डोंगरावर आहे. न्हावेली, मळेवाड व मातोंड पेंडूर या तीन गावांच्या मधोमध हे देवस्थान वसलेले आहे. या तिन्ही गावांचे देवस्थान म्हणूनही या देवाची ओळख आहे. या देवाची प्रचिती सर्वदूर पसरली असल्याने महाराष्ट्र राज्यासह गोवा, कर्नाटक राज्यातूनही दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविक वार्षिक उत्सवास दाखल होतात. रविवारी या जत्रोत्सवाला सकाळपासून गर्दी करत घोडेमुखाचे दर्शन घेऊन देवाला केळी, नारळ अर्पण करत निसर्गरम्य परिसर व डोंगराच्या एका टोकावर वसलेल्या या श्रीदेव घोडेमुखाचे भाविकांनी सुमारे सातशे ते आठशे मीटर डोंगर चढून दर्शन घेतले. सायंकाळी मातोंड सातेरी मंदिर येथून देवतांचे तरंगकाठीसह आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या जत्रोत्सवाला सुरुवात झाली. यानंतर देवस्वाऱ्या डोंगर चढून घोडेमुख मंदिरात पोहोचल्यानंतर सालाबाद धार्मिक विधींना सुरुवात झाली. यानंतर घोडेमुखच्या चाळ्यांना गावकरी व मानकरी यांनी कोंब्याचा मान दिल्यानंतर भाविकांच्या कोंब्याचा मान देण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी हजारो कोंब्यांचा मान देण्यात आला. दरम्यान सायंकाळी अवसारी देवस्वाऱ्या परत सातेरी मंदिराकडे निघाल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता झाली. या जत्रोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वेंगुर्ला पोलीस ठाण्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरवर्षीपेक्षा यावर्षी या जत्रोत्सवाला भाविकांनी अफाट गर्दी केली होती. त्यामुळेच रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.